टिंबटिंबचं दुखणं दाखवायला karad ला गेलो होतो, तर येता येता लागली होती मरणाची भूक. मग पोचलो कोयना नदीच्या पुलावर. मग प्लॅन केला व्हेज खायचा, कारण गणपती बसले त्याच्यामुळे व्हेजच लागतंय. भावाला म्हटलं कुठं जायचं, भावा म्हटला वळ डाव्या अंगाला. डाव्या अंगाला वळलो तर मरणाचा कचरा होता. त्यातनं बी वाट काढत काढत शिवराज धाब्यावर. शिवराज धाब्यावर गेलो तर पार्किंग मरणाचं गच पार्किंग मोठं, गाड्या एवढ्या नव्हत्या, नुसताच धाबा चालू झाला होता. आत एंट्री करताच आतलं एम्बियन्स बघायला चालू केलं तर एक नंबर एम्बियन्स होतं. वेटिंग रूम तर नादच होती. त्यात बी आत गेल्यानंतर बघितलं तर लोक तर भरपूर जेवायला बसलेली. म्हटलं आपला नंबर येईल काय, पण नंबर लगेच आला, कारण सकाळ झाली होती. भावाला ऑर्डर दिली अख्खा मसूर आणि मोठ्या मोठ्या रोट्या. रोटी बघूनच म्हटलं भावा तुझ्या तोंडापेक्षा रोटीच मोठी आहे. मग काय भावानं वडलं चमच्यानं लगेच अख्खा मसूर घ्यायला चालू. म्हटलं माझा मला खाऊन दे. म्हटलं सोबत दही बी मागव. दही मागवलं तर गाडग्यातनं मरणाचं गार दही आणि आंबाटचीच खा म्हणलं टाकून. वडलं भावानं दोन्ही हात मागं बाया मागं सरून भावाला.